महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत आश्चर्यकारक 76 लाख मतदान वाढीच्या विरोधात वंचित बहुजन आघाडी मैदानात उतरली आहे. वंचित बहुजन आघाडीचे युवा नेते सुजात आंबेडकर यांच्या प्रमुख उपस्थितीत सोलापुरात जनआक्रोश मोर्चा काढण्यात आला. मतदान वाढीने अनुसूचित जाती जमातीच्या हक्कांवर गदा आणल्याचा आरोप सुजात आंबेडकरांनी केलाय.
वंचित बहुजन आघाडीच्या वतीने महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत आश्चर्यकारक 76 लाख मतदान वाढीच्या विरोधात अनुसूचित जाती जमातीच्या हक्क अधिकारांसाठी सुजात आंबेडकर यांनी सोलापुरात भव्य असा जनआक्रोश मोर्चा काढला. हजारोंच्या संख्येने लोक या मोर्चात सामील झाले होते. याचबरोबर अनुसूचित जाती जमातीचा निधी पळवल्याच्या विरोधात वंचित बहुजन आघाडीच्या वतीने युवा नेते सुजात आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली सोमवारी जनआक्रोश मोर्चा काढण्यात आला. हा मोर्चा चार पुतळा येथून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला अभिवादन करून पुढे जिल्हा परिषद कार्यालयाच्या येथे मोर्चाचे जाहीर सभेत रूपांतर झाले. यावेळेस सुजात आंबेडकर यांनी EVM मशीनमध्ये झालेल्या घोटाळ्याची आणि आश्चर्यकारक 76 लाख मतदान महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत वाढ झाल्याच्या विरोधात हा मोर्चा काढला असे सांगण्यात आले. यावेळेस EVM हटाव अशी ठाम भूमिका युवा नेते सुजात आंबेडकर यांनी घेतली. तसेच निवडणूक आयोगाने अद्यापही 76 लाख मतदान कसे वाढले याचाही पुरावा न दिल्याने याबद्दल कठोर पावले उचलणार असल्याचे सांगितले.
हे बघा, मी तेच म्हणतोय, जेव्हा इलेक्शन कमिशन आम्हाला म्हणतं की आमच्याकडे कोणताच डेटा नाहीये, तुम्ही जो प्रश्न विचारला त्याचा आम्ही अर्थ कसा काढणार किंवा ते संशोधन कसा करणार जर आम्हाला कोणीतरी आकडेवारी दिली तर. पण जर आम्ही जे प्रश्न विचारतोय त्याच्यावरती जर इलेक्शन कमिशन म्हणत असेल की आमच्याकडे आकडेवारीच नाहीये, तर तुम्ही जो प्रश्न म्हणताय तो संशोधन मी नाही करू शकणार. जर माझ्याकडे ती माहिती आली तर मी तुम्हाला एक्झॅक्ट सांगू शकेन काय झालंय. पण जेव्हा इलेक्शन कमिशन हे म्हणतं की आमच्याकडे माहितीच नाहीये, तर शून्य रिकाम्या उत्तरावरनं आम्ही काय संशोधन करणार आहोत? हा मुद्दा आम्ही आत्ता नाही उचलला. आम्ही सगळ्यात पहिले, मी परत जसं भाषणामध्ये म्हटलं तसं 12 तारखेला 12 डिसेंबर 2024 मध्ये बाळासाहेबांनी जे चीफ इलेक्टोरल ऑफिसर आहेत महाराष्ट्राचे, ज्यांच्या अध्यक्षपदाखाली सगळ्या निवडणुका होतात महाराष्ट्रामध्ये, एस चोकोलिंगम, त्यांना एक पत्र लिहिलं होतं आणि त्याच्यामध्ये ही तीन माहिती मागितली होती. कारण आम्ही आत्ताही तुम्हाला एक गोष्ट सांगतोय की 5 वाजल्यानंतर 75 लाख हे 76 लाख हे मतदान झालंय असं इलेक्शन कमिशनचा डेटा सांगतोय. पण आम्ही त्याच्यावरती अजून माहिती मागितली की एकतर एका माणसाला मतदान करायला किती वेळ लागतो याचा ऍव्हरेज द्या, दुसऱ्या बाजूला 5 ते 6 मध्ये किती मतदान झालं हे सांगा. आणि तुम्हाला निवडणुकीचा नियम माहिती असेल तर जो माणूस त्या परिसराच्या आतमध्ये 6च्या आतमध्ये पोचतो, गेट बंद व्हायच्या आत पोचतो, त्याला एक टोकन दिलं जातं.
आणि ते टोकन घेऊन तो 6 नंतरही वोट करू शकतो. जो गेट बंद व्हायच्या आतमध्ये परिसरामध्ये आला आणि ज्याला टोकन मिळालं तो 6 नंतर वोट करू शकतो. तर असे किती टोकन तिकडच्या रिटर्निंग ऑफिसरनी वाटले किंवा तिकडचे बूथवरती जे अधिकारी होते त्यांनी वाटले, याची आम्हाला माहिती द्या. आता तुम्ही सोपा सोपा हिशोब करून सांगतो, एका माणसाला किती टाइम लागतो वोट करायला? 5 ते 6 मध्ये किती वोटिंग झालं आणि 6 नंतर किती टोकन वाटले, त्याच्यावरनं किती वोट झाले, याच्यावरनं तुम्ही अंदाज बांधू शकता की हा 75 लाख खरा आकडा आहे की नाही, बरोबर? पण ते म्हणतात की आमच्याकडे कोणतीच माहिती नाहीये. तर त्याच्यामुळे आम्हाला हा संशय पडतो की 75 लाख मतं एक्स्ट्रा आली कुठनं, ती गेली कोणाकडे, ती दिली कोणी? आणि जोपर्यंत हा खुलासा होत नाही तोपर्यंत तुम्ही असं कसं म्हणता की तुमची डेमोक्रेसी ही ट्रान्सपरंट आहे किंवा त्याच्यावरती विश्वास ठेवला पाहिजे? जर अशा घटना होत असतील तर प्रामुख्याने आम्ही म्हणू की इकडे चिटिंग होतीये आणि ही फसवणूक करून भाजपची सरकार आली. त्याच बाजूने आता बघितलं असेल तर मंचावरती मरकजवाडीचे सरपंच होते. मरकजवाडीच्या सरपंचांनी ओपन चॅलेंज दिला होता सरकारला की आम्ही बॅलेट पेपर वरती घेऊन दाखवतो आणि तुम्हाला सिद्ध करून दाखवतो की तुमचा जो निकाल आलाय तो 100% उलटा कसा लागलाय. त्याच्यावरती सरकारने त्यांना म्हटलं आणि तिकडच्या प्रशासनाने त्यांना सांगितलं की असं बिलकुल चालणार नाही. उलटा त्यांना सेक्शन 144 लावू, गावात जमावबंदी करू, फायरिंग करू अशा धमक्या देऊन त्यांना पळवून लावले. तर ही गळचेपी नाहीये तर काय? आणि ह्याच्यावरनं आम्ही म्हणतो की ठामपणे म्हणतो की याच्यामुळे आम्हाला वाटतं की चिटिंग झाली, गेम झालाय आणि हे सरकार जे आले ते फ्रॉडनी बसलेलं आहे.